नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी खूप रडत असते आणि रडतच ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश, जर माझी आई ऐश्वर्याच्या ताब्यात नसेल तर मग ती कुठे असेल, कशी असेल? माझ्या आईला काही झालं तर नसेल ना? आता जानकी खूप अस्वस्थ असते, खूप रडत असते. ऋषिकेश तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु जानकीला अश्रू अनावर होतात. सौमित्रही जानकीला समजावत असतो, अवंतिका आधार देत असते, परंतु आपल्या आईच्या शोधात जानकी मात्र अयशस्वीच ठरत असते. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश, आता काय करावं? तर दुसरीकडे आता लताबाई मायाच्या मदतीने जानकीला फोन करायचा ठरवतात. माया लताबाईंना म्हणू लागते, तुम्ही लवकरात लवकर जानकीला फोन करा. आता लताबाई त्या गुंडाचा फोन घेतात आणि त्यावरूनच जानकीला फोन करू लागतात. परंतु दुसरीकडे जानकी मात्र फोन सायलेंटवर असल्यामुळे तिला मात्र काहीच माहीत नसतं की आपल्याला कोणीतरी फोन करत आहे आणि जानकीपर्यंत लताबाईंचा फोन पोहोचतही नाही. दुसरीकडे लताबाई जानकीला पुन्हा पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न करत असतात. तर माया लताबाईंना विचारते, काय झालं, फोन लागला का? लताबाई म्हणतात, फोन लागतोय पण ती मात्र उचलतच नाही आहे. जानकी उचल गं फोन, असं म्हणत लताबाई पुन्हा पुन्हा जानकीला फोन करण्याचा प्रयत्न करतात. तर माया म्हणू लागते, जर फोन लागत नसेल तर मेसेज तरी करा. आणि म्हणूनच लताबाई मेसेज करायला घेतात. परंतु त्याचवेळी मायाच्या धक्क्याने दुधाचा ग्लास खाली पडतो आणि त्यामुळे गुंडाला जाग येते आणि गुंड शुद्धीवर येताच आता त्याच्या लक्षात येतं की आपला मोबाईल लताबाईंनी घेतलेला आहे. तो लगेच त्यांना विचारू लागतो की तुम्ही माझा मोबाईल का घेतला आहे? आता मात्र लताबाई आणि माया खूप घाबरतात. लताबाई खूप घाबरलेले असतात. माया त्यांना सावरते आणि त्यानंतर गुंड आपला मोबाईल घेतो आणि विचारू लागतो, तुम्ही माझा मोबाईल का घेतला होता? लताबाई म्हणतात, काही नाही, सहजच घेतला होता. परंतु गुंड मात्र काही ऐकून न घेता त्यांना म्हणू लागतो, बोला, माझा मोबाईल का घेतला होता? लताबाई पूर्णपणे घाबरून जातात आणि म्हणतात, काही नाही, फक्त गेम खेळण्यासाठी. परंतु गुंड त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही आणि त्यांना शेवटची चेतावणी देत म्हणू लागतो, यापुढे जर असं काही करण्याचा प्रयत्न केला ना तर याद राखा. आता मात्र लताबाई पूर्णपणे घाबरतात. तर दुसरीकडे जानकी खूप रडत असते. तर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी तू काळजी करू नकोस, लता काकूंचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न करतोय ना, मग नक्कीच हाती काहीतरी लागेल आणि लता काकू लवकरच सापडतील. आणि त्याचवेळी अवंतिका जानकीसाठी पाणी घेऊन येते आणि ती मोबाईल पाहते तर त्यावर मिस कॉल आणि मेसेजही असतात. ती जानकीला म्हणू लागते, वहिनी तुमच्या मोबाईलवर अननोन नंबरवरून फोन येऊन गेले आहेत आणि मेसेजही आला आहे. जानकी पाहते तर त्यामध्ये एवढंच लिहिलेलं असतं, मी आई मुळशी कंस्ट्रक्शन. आता मात्र जानकीला काहीच लिंक लागत नसते.
तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, मेसेज तर एवढाच आला आहे, आता कसं समजणार नक्की आई कुठे आहे? आता ऋषिकेशही विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताईंना आजी म्हणू लागतात, सुमित्रा अगं तू एवढा विचार का करतेस? मला तरी असं वाटतंय की ऐश्वर्या जे काही करत आहे तेच योग्य आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणतात, आई अगं तू काय बोलतीयस? अगं ती ऐश्वर्या काय करू पाहते आणि तू तिची साथ देतेस, अगं तुला कळतंय का? तर आता आजी म्हणू लागतात की हो, चूक काय बरोबर काय हे मला अगदी बरोबर कळते, तू मला शिकवण्याची अजिबातच गरज नाही, पण गरज आहे तुला. तर आता सुमित्राताई म्हणतात, आई अगं तुला कळतंय का? अगं ती ऐश्वर्या लग्न करू पाहते आणि कोणाशी? तर आजी म्हणतात, मग काय झालं, ऐश्वर्याचं अगदी बरोबर आहे. तुझं कसं आहे ना सुमित्रा, कशात काय आणि फाटक्यात पाय. तर सुमित्राताई म्हणतात, आई अगं तू हे काय बोलतेस, माझा कुठे फाटक्यात पाय आहे? तर आजी म्हणतात, हो, त्या जानकीचा काही उपयोग नसतानाही तू नेहमी तिचीच बाजू घेत असतेस, तिचीच वकिली करत असतेस, तिचा काही उपयोग आहे का? तर सुमित्राताई म्हणतात, आई अगं तू असं कसं बोलू शकतेस? जानकी या घरची सून आहे आणि ऋषिकेशची बायको आहे आणि तरीसुद्धा ऐश्वर्या त्या ऋषिकेशशी लग्न करू पाहते आणि जानकीचा संसार. तर आता आजी म्हणू लागतात, का जानकीने ऐश्वर्याचा संसार उद्ध्वस्त नाही का केला? मग आता जे काही ऐश्वर्या करत आहे ते अगदी बरोबर आहे. सुमित्राताई मात्र आजींना समजावण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु आजी मात्र नेहमीच प्रमाणे ऐश्वर्याची बाजू घेतात आणि सुमित्राताईंना म्हणू लागतात, ऐश्वर्याचं अगदी बरोबर आहे. सुमित्रा तुझं कसं आहे ना, तू फक्त आजच्या भुकेचा विचार करतेस, परंतु पुढे जी काही उपासमार वाढून ठेवली आहे त्याचा मात्र तुला विचारच नाही. आता मात्र सुमित्राताईंना काहीच कळत नाही. सुमित्राताई आईंना विचारतात, आई नक्की तुला काय बोलायचं आहे? तर आता आजी म्हणू लागतात, आपल्याला जर काही कळत नाही ना मग आपण शांत राहायचं. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे सुमित्रा, तुला जर काही कळत नाही तर माझं ऐक, माझं ऐकत जा. अगं ऐश्वर्या गरोदर आहे, या घरची सून आहे. आज तुझा मुलगा तू गमावलायस आणि ऐश्वर्या विधवा झाली आहे, तुझी सून विधवा झाली आहे. परंतु एक गोष्ट विसरून चालणार नाही की तिच्या पोटात या घराण्याचा वारस आहे, तिच्या पोटात सारंगचं बाळ आहे. समजा हा विचार कर सुमित्रा, ऐश्वर्याने जर दुसरं लग्न केलं तर, आणि दुसऱ्याशी लग्न केलं तर आपल्या वंशाचा दिवा दुसऱ्याच्या घरी नाही का जाणार? आता मात्र सुमित्राताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश याचा अर्थ आईने आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. ऋषिकेश म्हणतो, तू पुन्हा एकदा त्या नंबरवर फोन करून बघ ना, जर समजा आई तिथेच असेल तर ती फोन रिसीव्ह करेल. सौमित्र म्हणतो, हो वहिनी, तू फोन करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न कर, लता काकू जर तिथे आसपास असतील तर त्या नक्कीच फोन उचलतील. आता जानकी फोन करू लागते, परंतु फोन काही लागत नसतो.
तर आता अवंतिका विचारते, काय झाले वहिनी? जानकी म्हणते, फोनच लागत नाहीये. आता मात्र जानकी खूप अस्वस्थ होते. तर आता सौमित्र म्हणू लागतो, याचा अर्थ लता काकूंनी आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला हे त्या गुंडांना कळालं असावं आणि म्हणूनच ते सावध झाले असतील. तर जानकी म्हणते, आईने आम्हाला फोन करण्याचा प्रयत्न केला म्हणजे आई आहे. तर आता जानकीला या गोष्टीने धीर मिळालेला असतो. तर सौमित्र म्हणू लागतो की हो, काकू आहेत आणि आता आपल्याला त्यांचा शोध घ्यायचा आहे. जानकी म्हणू लागते, परंतु कसं आणि कुठे घेणार? ज्याप्रमाणे ऐश्वर्या म्हणाली त्याप्रमाणे समजा आई मुळशीतच असेल तर? तर आता सौमित्र म्हणू लागतो, दादा ही नक्की कोणती कंस्ट्रक्शन आहे जिथे लता काकूंना किडनॅप केलं गेलं आहे? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, नेमकं सांगता येणार नाही, कारण मुळशीत बऱ्याच अशा कंस्ट्रक्शन चालू झाल्या आहेत, त्यामुळे नक्की कोणती ही कळू शकत नाही. परंतु आपण एक एक करून सर्व कंस्ट्रक्शन पिंजून काढू, परंतु लता काकूंना नक्कीच शोधू, असं म्हणताच आता अवंतिका म्हणू लागते, हो वहिनी, तुम्ही काळजी करू नका, आपण तुमच्या आईंना लवकरात लवकर शोधणार आहोत आणि त्या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवणार आहोत. जानकी म्हणू लागते की हो. ऋषिकेश म्हणतो, आता फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे की जानकीच्या आईने आपल्याला फोन करण्याचा प्रयत्न केला आहे ही गोष्ट ऐश्वर्याला कळायला नको आणि तोपर्यंत आपल्याला लग्नाचं हे नाटक असंच चालू ठेवावं लागेल. तर अवंतिका म्हणते की हो, परंतु आता आपल्याला ऐश्वर्याला काही करून या सगळ्यात अडकवायचं आहे आणि ऐश्वर्याला अशी काही अद्दल घडवायची आहे की आयुष्यात पुन्हा कधीही असं काही करण्याचा प्रयत्नही करणार नाही. जानकी म्हणते, फक्त अद्दलच घडवायची नाही आहे, तर तिला हे दाखवून द्यायचं आहे की एखाद्याच्या आईला हात लावल्यावर त्याचे काय परिणाम होतात. आता मात्र जानकी चांगलीच पेटून उठलेली असते. ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका हे जानकीच्या अगदी सोबत असतात आणि त्यामुळे जानकीला खूप मोठा आधार मिळत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुमित्राताई आजींना म्हणू लागतात, आई अगं तू असा कसा विचार करू शकतेस? अगं मी वंशाचा दिवा आपल्या घरात येणार आणि तो दुसरीकडे जाऊ नये हा विचार करताच मी माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त करू का? म्हणजे एकीकडे सारंगच्या बाळासाठी मी माझ्या दुसऱ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त करायचा? आई असा विचार तू कसा करू शकतेस? आजी म्हणतात, हो मी अगदी बरोबर विचार करते, तुला कळतंय का? अगं तसंही ती जानकी जेलमध्येच जाणार आहे. तर सुमित्राताई म्हणतात, नाही, तो खरं तर आळच खोटा आहे, परंतु मला सांग ऋषिकेश या गोष्टीसाठी कसा तयार झाला हा विचार मला सतत येत आहे. ऋषिकेश असं कसं करू शकतो? तर आजी म्हणू लागतात, कारण तो समजूतदार आहे आणि त्याने जानकीची समजूतही काढली असणार आणि म्हणूनच यासाठी तो तयार झाला आहे. आणि तसंही जानकी जेलमध्ये जाणार आणि म्हणून तिनेही ही गोष्ट मान्य केली असणार, कारण आपण जेलमध्ये जाणार आहोत, मग यामध्ये ऋषिकेशला का अडकून ठेवावं, या नात्यातून त्याला मुक्त करावं, म्हणून जानकीही तयार झाली. सुमित्रा, एवढा साधा विचार आहे आणि तरीही तू विचार करतेस. तुला त्या जानकीची काय टिमकी वाजवायची आहे ना ती वाजव, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मी कायम त्या ऐश्वर्याच्याच बाजूने असणार आणि ऐश्वर्याला साथ देणार. आता मात्र सुमित्राताई आजींकडे पाहू लागतात. तर आजी म्हणू लागतात, अगं विचार कर, जी बाई आपल्या जन्मदात्या आईला यमाच्या रेड्यावरून फिरवते आहे तिला देव नक्कीच अद्दल घडवणार आणि लवकरात लवकर जानकीला जेल होणार आणि ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्नही होणार, असं म्हणत आजी अगदी ठाम विश्वासाने सुमित्राताईंना पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. तर सुमित्राताई म्हणू लागतात, पुरे आई, अगं पुरे, किती बोलशील, आणि खरं तर मागचं पुढचं काही माहीत नसताना जानकीबद्दल तू असं कसं बोलू शकतेस? तर आजी म्हणू लागतात, मला माहीत नाही म्हणजे सगळं काही तुलाच माहीत आहे. सुमित्रा, अगं मला सगळं काही माहीत आहे. जानकीने आपल्या जन्मदात्या आईचा जीव घेतला आहे आणि हे सत्य फक्त मलाच नाही तर अख्ख्या जगाला माहीत आहे. तिने आपल्या आईला मारलं आहे. सुमित्राताई म्हणतात, नाही, जानकीने आपल्या आईला मारलं नाही आणि हे जरी जगजाहीर असलं तरी हे सगळं काही खोटं आहे आणि या अफवेवर आई विश्वास नको ठेवूस. तर आजी म्हणतात, हो का, मग मला सांग तो व्हिडिओ कोणता आहे आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे बरं? आता मात्र सुमित्राताई म्हणतात, आई अगं तुला कळतंय का, जानकी असं वागेल का? त्या व्हिडिओवर वगैरे तू विश्वास ठेवू नकोस, तुला सत्य माहीत नाही आहे का? तर आजी म्हणतात, हो का, मग तुम्हाला जे काही सत्य माहीत आहे ना ते आम्हाला सांगावे. आता आजींचं हे बोलणं ऐकून सुमित्राताई काही सांगायला जाणार, परंतु त्याचवेळी सुमित्राताई शांत होतात आणि मनाशीच म्हणू लागतात, नाही, आता जर हिला पूर्ण सत्य सांगितलं तर ही लगेच जाऊन ऐश्वर्याला सांगेल, कारण काहीही झालं तरी आई ऐश्वर्याच्याच बाजूने आहे आणि म्हणूनच सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. तर आजी म्हणतात, बोलावे, आता काय झालं, आता का शांत आहेस, बोल ना, काही आहे का बोलण्यासारखं? तर सुमित्राताई म्हणतात, आई मी आता तुला काहीच सांगू शकत नाही, मी तुला एवढंच सांगेन, तुला जसं वाटतंय ना तसं तू वाग आणि मला जसं वाटतंय तसं मी वागेन. तर आजी म्हणतात, सुमित्रा अगं असा विचार नको करूस, अगं आपली सून गरोदर आहे आणि तिला आधाराची गरज आहे आणि ऐश्वर्याच्या पोटात आपल्या सारंगचं बाळ आहे आणि सारंगचा विचार करून आपल्याला हे करावंच लागेल, तू असा विचार नको करूस. एक गोष्ट लक्षात ठेव सुमित्रा, जर ऐश्वर्याने ऋषिकेशशी लग्न केलं तर ऐश्वर्या कायमची सून म्हणून या घरात राहील आणि सारंगचा वाढ याच घरात वाढेल आणि म्हणूनच या लग्नाला तयार हो. आता मात्र सुमित्राताई विचार करू लागतात. सुमित्राताई मनाशीच म्हणतात, ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न, नाही नाही, हे कसं शक्य आहे? देवा, हे नक्की काय बघायला लावतोयस? काही झालं तरी मी असं होऊ देणार नाही. माझ्या ऋषिकेश आणि जानकीचा संसार मी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. पण समजा हे जर सारंगला कळालं तर त्याला किती वाईट वाटेल. तर दुसरीकडे सारंगला ज्यावेळी हे सत्य कळतं त्यावेळी सारंगलाही धक्का बसतो. सारंग म्हणतो, काय, ऐश्वर्या ऋषिकेश दादाशी लग्न करू पाहते आणि ऋषिकेश दादा तयार झाला? तर जानकी म्हणते की हो, आपल्याला हे सगळं काही करावं लागणार, कारण काहीही झालं तरी माझी आई ऐश्वर्याच्याच ताब्यात आहे. तर सारंग म्हणतो, पण वहिनी तुझी आई? तर जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, माझी आई जिवंत आहे, कारण माझ्या आईने अननोन नंबरवरून मला फोन करण्याचा प्रयत्न केला. ती कुठे आहे हे तिने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हो सारंग भाऊजी, माझी आई जिवंत आहे आणि ती ऐश्वर्याच्या ताब्यात आहे आणि तिने लपूनच आपल्याला मेसेज करण्याचा प्रयत्न केला आहे. सारंगला खूप वाईट वाटतं की आपण अशा व्यक्तीशी लग्न केलं की जिच्यामुळे आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. सारंग म्हणू लागतो, वहिनी खरंच खरंच आज मला पश्चाताप होतोय की मी अशा व्यक्तीच्या प्रेमात पडलो आणि अशा व्यक्तीवर मी जीवापाड प्रेम केलं की जी व्यक्ती प्रेम करण्याच्या लायकच नाही आहे. आज माझ्यामुळे हे सगळं काही घडत आहे. मी त्या ऐश्वर्यावर प्रेम केलं म्हणून सगळं घडत आहे. वहिनी काय करू मी काहीच कळत नाही. जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, या सगळ्यामध्ये तुमची काहीच चूक नाही आहे. तुम्ही तर अगदी मनापासून जीवापाड प्रेम केलं, परंतु तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम केलं ती व्यक्ती चुकीची होती. तुमचं प्रेम मात्र निरागस होतं आणि तुम्ही जे प्रेम केलं ते खरं होतं, परंतु त्या प्रेमाच्या लायक ती समोरची व्यक्ती नव्हती, हे खरं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ. परंतु सारंग म्हणतो, वहिनी अगं मी तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि तिच्या प्रत्येक होला हो म्हणत गेलो. तर जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, आम्हाला सगळं काही कळतंय, कारण प्रेम आंधळं असतं आणि तुम्हीही तेच केलंय, त्यामुळे तुम्ही स्वतःला या सगळ्यामध्ये दोषी नका धरू. तर आता अवंतिका म्हणू लागते, भाऊजी जानकी वहिनी बोलत आहेत ते अगदी खरं आहे. अहो तुम्ही खूप साधे भोळे आहात आणि समोरच्यावर अगदी मनापासून विश्वास ठेवता, मग ती व्यक्ती कशी आहे हे तुम्हालाही माहीत नसतं आणि तुमच्या या साध्या भोळ्या स्वभावाचाच त्या ऐश्वर्याने गैरफायदा घेतला. परंतु सारंग भाऊजी तुम्ही आता स्वतःला त्रास करू नका घेऊ. तर सारंग म्हणतो, असं कसं वहिनी, कारण या सगळ्यामध्ये मी सुद्धा कुठेतरी भागीदार आहेच ना, कारण ऐश्वर्याच्या प्रत्येक कारस्थानांमध्ये मी तिला साथ दिली, प्रत्येक गोष्टीला हो म्हणत गेलो आणि प्रत्येक गोष्टी आणि प्रत्येक चुकीच्या गोष्टी मी पोटात घालत गेलो. का तर माझं तिच्यावर प्रेम होतं, तिचं चुकीचं वागणंही मला बरोबरच वाटत होतं आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे. हे जे काही उद्ध्वस्त झालं आहे ना त्याला फक्त मी कारणीभूत आहे, कारण ऐश्वर्याला मी साथ दिली होती. जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ. तर आता सारंग म्हणतो की नाही, आता माझ्या साध्या भोळ्या स्वभावामुळे त्या ऐश्वर्याने माझा गैरफायदा घेतला, परंतु आता मी स्वतःमध्ये असा काही बदल घडवून आणणार आहे की त्या ऐश्वर्याला आता मी दाखवूनच देणार हा सारंग काय करू शकतो. मी आत्ताच जाणार आहे आणि त्या ऐश्वर्याला हाताला धरून घराबाहेर काढणार आहे. आता सारंग पाऊल टाकणार, परंतु त्याचवेळी जानकी थांबवते आणि म्हणते, नाही सारंग भाऊजी, तुम्ही असं काहीही करणार नाही आहात. सारंग म्हणतो, नाही वहिनी, तू आता मला थांबवू नकोस. जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, तुम्ही असं जर काही भलतंच पाऊल उचललात तर आपल्याला हे सगळं काही धोक्याचं आहे. सगळं काही शांत डोक्यानेच आपल्याला करावं लागेल. तुम्हाला कळतंय का सारंग भाऊजी मी काय म्हणते? सारंग म्हणतो, हो वहिनी, सगळं काही कळतंय, परंतु त्या ऐश्वर्याबद्दल मला एवढा काही संताप वाटतोय की आत्ता जाऊन तिला घराबाहेर काढावं. जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, तुम्हाला जो काही राग व्यक्त करायचा आहे ना तो वेळ आल्यावर करा, परंतु आत्ता नाही. आपण सर्वांनी मिळून तिला असं काही कोंडीत पकडायचं आहे की त्यानंतर आपण सर्वांनीच तिचा चांगलाच समाचार घ्यायचा आहे आणि तेव्हा सगळा राग व्यक्त करा, परंतु आता नाही. सारंग म्हणतो, पण वहिनी अगं आता मी काय करू? जानकी म्हणते, आता शांत राहा, आता काहीच करायचं नाही आहे, कारण माझी आई तिच्या ताब्यात आहे आणि तिच्या ताब्यात असल्यामुळेच ती आपल्याला वेठीस धरते. एकदा का आई सापडली की सर्वांनीच तिचा समाचार घ्यायचा आहे, मग मात्र तिला सोडायचं नाही. तर सारंग म्हणतो, हो वहिनी सगळं काही ठीक आहे, परंतु दादा आणि ऐश्वर्याचं लग्न? तर अवंतिका सारंगला म्हणू लागते, भाऊजी अहो हे सगळं काही नाटक आहे, तुम्ही काळजी करू नका. ऐश्वर्याला कोंडीत पकडण्यासाठी आपण टाकलेलं हे जाळं आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकरात लवकर आपल्याला लता काकूंचा शोध घ्यायचा आहे आणि एकदा का लता काकू सापडल्यात, कदाचित त्या लवकरच सापडल्यात, तर या नाटकावर आपण पडदा टाकणार आहोत, तुम्ही नका काळजी करू. सारंग म्हणतो, मी त्या ऐश्वर्याला धडा शिकवणारच आहे, मी तिला जन्माची अद्दल घडवणार आहे, मी तिला अशी काही अद्दल घडवेन की आयुष्यात ती कधीही विसरणार नाही. आता मात्र सारंगही पेटून उठलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आजी ऐश्वर्याला म्हणू लागतात, ऐश्वर्या तू काळजी करू नकोस, तुझं कोणीही काही करू शकत नाही, मी तुझ्यासोबत आहे. तर ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत म्हणते, आजी अगं अहो कोण काय करेल याबद्दल मला काहीच वाटत नाही, मला फक्त आई माझ्याबद्दल काय विचार करत असतील याचाच विचार येत आहे, कारण आईंना माझी बाजू पटेल ना. तर आता आजी म्हणू लागतात, त्याची तर तू अजिबातच काळजी करू नको, सुमित्रा अगदी तुझ्या बाजूनेच आहे आणि तसंही तिला काय समजवायचं हे मला चांगलंच माहीत आहे आणि मी तिला समजावलं आहे. पण मला एक सांग, सौमित्र म्हणत होता त्याप्रमाणे एक बायको जिवंत असेल तर दुसरं लग्न करता येत नाही. तर ऐश्वर्या म्हणते की हो आहे तसा कायदा, म्हणजे कायदा तसा आहे की जर एक बायको जिवंत असेल तर दुसरं लग्न करता येत नाही आणि जर मी तसं केलं तर मला शिक्षा होऊ शकते. आता हे ऐकल्यानंतर आजींना धक्काच बसतो. आजी विचारतात, काय तुला शिक्षा? तर ऐश्वर्या म्हणते, काळजी करू नका, कारण माझी केस थोडी वेगळी आहे ना, कारण यामध्ये जानकीनेच सपोर्ट केला आहे. जानकीच म्हणाली आहे की मी लग्न करू शकते आणि तिची संमती असल्यामुळे मी हे लग्न करू शकते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि त्याचवेळी ऐश्वर्याला मेसेज येतो की तू आत्ता येऊन मला भेट.
तर ऐश्वर्या म्हणते, हा तर मेसेज मास्कमॅनचा आहे, म्हणजे आत्ता याला जाऊन भेटायचं, काय काम असेल नक्की? तर आजी ऐश्वर्याला विचारतात, काय गं, काय झालंय? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, माझ्या एका मैत्रिणीचा मेसेज आहे. तर आजी म्हणतात, म्हणजे तुला आत्ता जावं लागेल का? ऐश्वर्या म्हणते की हो, एक अर्जंट महत्त्वाचं काम आहे आणि मला आत्ताच तिला जाऊन भेटावं लागेल. असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माया खूप रडत असते आणि लताबाईंना म्हणू लागते, खरंच हे सगळं काही माझ्यामुळेच घडलंय ना? माझा जर चुकून त्या दुधाच्या ग्लासला हात लागलाच नसता आणि ते ग्लास पडलंच नसतं तर तुम्ही तुमच्या मुलीला मेसेज करू शकला असता. या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे. लताबाई म्हणतात, नाही गं पोरी, तुझी यामध्ये काहीच चूक नाही. तर आता माया म्हणते, माझी चूक नाही कशी काय? अहो हे सगळं काही माझ्यामुळेच घडलंय, पुन्हा एकदा मी माती खाल्ली आहे. लताबाई म्हणतात, नाही अगं, मी मेसेज केला आहे परंतु तो अर्धवटच गेलाय. आता त्यातून जानकीला काय कळालं असेल हे देवच जाणे, परंतु जानकीला हे तरी कळालं असेल की मी जिवंत आहे. माझ्या मुलीला कळालं असेल की मी आता जिवंत आहे आणि जवळपासच आहे आणि ती नक्कीच मला शोधण्याचा प्रयत्न करेल. तर आता माया म्हणू लागते, पण जर पूर्ण मेसेज गेला असता तर तुमच्या मुलीला कळालं असतं की तुम्ही नक्की कुठे आहात. तर लता काकू म्हणू लागतात, तू काळजी करू नकोस, जानकी नक्कीच माझा शोध घेईल. आता माया तिथून निघून जाते. लताबाई म्हणू लागतात, जानकी अगं मला शोधशील ना गं तू, आणि मी तुला सापडेन ना गं? अगं मला एकदा तुला पाहायचं आहे, मरणाच्या अगोदर मला एकदा तुला डोळे भरून पाहायचं आहे गं जानकी. माझी बबडी कशी असेल, तिला माझी काळजी वाटत असेल ना, आणि माझ्या काळजीने तिला काही झालं तर नसेल ना? असं म्हणत लताबाईंना जानकीची काळजी वाटत असते. लताबाई देवाला हात जोडत म्हणू लागतात, देवा एकदा फक्त एकदा शेवटची माझी आणि माझ्या मुलीची भेट घडवून आण. माझी जानकी मला एकदा डोळे भरून पाहायची आहे, देवा काहीतरी कर. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऋषिकेश आता इन्स्पेक्टर पवार यांना भेटण्यासाठी गेलेला असतो. ऋषिकेश आणि सारंग आता इन्स्पेक्टर पवार यांना म्हणू लागतात, या नंबरवरूनच जानकीच्या आईने आम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हा नंबर मी आत्ताच माझ्या टीमला पाठवतो आणि ते नक्कीच लोकेशन ट्रॅक करतील आणि त्यानंतर आपल्याला नक्कीच कळेल की नक्की लताबाई कुठे आहेत. तर सौमित्र म्हणू लागतो, आपल्याला लवकरात लवकर त्यांना शोधावं लागेल. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, आपण तर त्यांना शोधणारच आहोत, परंतु एका गोष्टीची भीती आहे, कारण ज्या अर्थी त्यांचा मेसेज अर्धवट आला आहे याचाच अर्थ ज्यावेळी त्या मेसेज करत होत्या त्याचवेळी त्यांना रंगेहात पकडलं गेलं आहे. याचा अर्थ ते व्यक्ती आता सावध होतील आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचाही प्रयत्न करतील. ऋषिकेश म्हणतो की हो, ही शक्यता नाकारता येत नाही. तर ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, मुळशीमध्ये 4 ते 5 कंस्ट्रक्शन चालू आहेत आणि त्या सर्वांचेच डिटेल्स मी तुम्हाला पाठवले आहेत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग मी काही हवालदारांना नक्कीच तिथे पाठवेन आणि आपण लवकरात लवकर लताबाईंचा शोध घ्यायचा आहे, तुम्ही काळजी करू नका.
तर सौमित्र म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही खरंच आम्हाला खूप मोलाची मदत करत आहात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काही केसेस असतात की जे आम्हाला पर्सनली हँडल करावेच लागतील आणि ही शेवटी जानकीताईंच्या आईची केस आहे आणि आपल्याला लवकरात लवकर त्यांच्या आईंना शोधायचंच आहे. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो की हो, आपल्याला आता लवकरात लवकर जानकीच्या आईपर्यंत पोहोचायचं आहे, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण लवकरच आपल्याला कोर्टात त्यांना सादर करावं लागेल आणि जानकीच्या माथी लागलेला खुनाचा आळ आपल्याला लवकरच मिटवावा लागेल. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या त्या मास्कमॅनला भेटायला येते, तर तो एक एन्व्हलप ऐश्वर्याच्या हाती देतो. ऐश्वर्या विचारते, हे काय आहे? तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणू लागतो, जानकी आणि ऋषिकेशचे डिवोर्स पेपर. तर दुसरीकडे जानकीच्या मनाची घालमेल चालू असते. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश, मला एका गोष्टीची भीती वाटते की हे सगळं खरं तर नाही ना होणार? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, असा विचारही करू नकोस. तर ज्यावेळी सर्वजण एकत्र जेवायला बसतात त्याचवेळी ऐश्वर्या आता ऋषिकेशला म्हणू लागते, मी माझ्या वकिलांना भेटून डिवोर्स पेपर तयार केले आहेत. तर जानकी म्हणू लागते, काहीही झालं तरी मी या डिवोर्स पेपरवर सही करणार नाही. ऐश्वर्या जानकीला म्हणते, काय झालं, तुम्हाला काय वाटलं तुमचं हे नाटक मला कळणार नाही? आता मात्र ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. आता ऐश्वर्याला जानकी आणि ऋषिकेशच्या या नाटकाबद्दल कळालं असेल का की आता आपल्या आईला शोधण्यासाठी जानकी मनावर दगड ठेवत कठोर मनाने त्या डिवोर्स पेपरवर सही करेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.